हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
28 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाच्या तुलनेमध्ये श्रावण सोमवार हा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण हा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे आणि म्हणून आपण या श्रावण महिन्यातील सोमवारी व्रत करून भक्तिभावाने महादेवांची पूजा करत असतो, जेणेकरून भगवान महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. या श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरती शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं, कारण या महिन्यात भगवान महादेव हे त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून जो व्यक्ती भक्तिभावाने व्रत करून महादेवांची पूजा करतो त्या व्यक्तीवर महादेव हे प्रसन्न होतात. भगवान महादेव हे अतिशय भोळे देवत आहेत, ते भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून जात असतात आणि म्हणून प्रत्येक जण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची भक्ती अगदी भक्तिभावाने आणि मनोभावे पूजा अर्चा उपाय जे आहेत तर ते करत असतो. तर ज्या प्रकारे श्रावण हा महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो, तितकंच पवित्र आपलं शरीर देखील असावं, आपलं मन देखील पवित्र असावं आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. या श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारच्या आधी अनेक गावागावातून लोक ही कावडं घेऊन पवित्र गंगेवरती जात असतात आणि तिथे स्नान करून ते गंगेचे पाणी जे आहे तर ते आपल्या घरी घेऊन येत असतात आणि घरी आल्यानंतर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ते गंगेचं पाणी जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करत असतात. तसेच हे गंगेचं पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करत असतात आणि या गंगेच्या पाण्याला गंगाजल असं म्हटलं जातं. पण आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही किंवा एखादी पवित्र नदी किंवा गंगा तीर्थक्षेत्र हे आपल्या जवळपास नसतं आणि म्हणून देखील आपल्याला ते पवित्र स्नान करणं शक्य होत नाही, गंगा स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला घरच्या घरीच या श्रावण महिन्यातील सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, आपल्या मागे असणाऱ्या अडचणी, आपल्या जीवनातील शत्रू हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही आपली पूर्ण होईल. तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला 28 जुलैला म्हणजेच श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. म्हणजे ही जी वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर ही वस्तू प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असतील किंवा मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तरी सर्वांनी या वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. या श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवारी नागचतुर्थी उपवास सुद्धा आहे, म्हणजे 29 जुलैला नागपंचमी आहे. तर या नागपंचमीचा उपवास अनेक स्त्रिया आपल्या भावासाठी करत असतात आणि म्हणून पहा तुम्हाला हे जे व्रत आहे तर ते सोमवारीच करायचं असतं. म्हणून दोन शुभ संयोग जे आहेत तर ते एकत्र या दिवशी जुळून आलेले आहेत आणि त्यामुळे या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून तुम्हाला या दिवशी या वस्तू टाकून स्नान जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. आता हे पवित्र स्नान करण्यासाठी आपल्याला सोमवारच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे. हे स्नान जे आहे तर ते आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण या वेळेला देवी देवता देखील प्रसन्न असतात आणि ते सुद्धा या वेळेमध्ये स्नान करत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये एक सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर स्नान केलं तर त्या स्नानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होतं. तर तुम्ही या सोमवारच्या दिवशी अगदी 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत किंवा 6:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तर तेव्हा तुम्हाला या वस्तू टाकून आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करायचं आहे. कारण पहा काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असतं, पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळेला कष्ट, मेहनत, तडजोड करून आपण आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर पैसा, संपत्ती, यश मिळावं, आपली भरभरून प्रगती व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान शिव यांची कृपादृष्टी आपल्यावरती व्हावी, आपल्याला प्रत्येक आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण अगदी प्रामाणिकपणे सिन्सिअरली कष्ट मेहनत करत असतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी आपल्याकडे तो टिकत नाही. काही ना काही कारणाने पैसा हा निघून जातो, आपल्या कष्टाला यश मिळत नाही, आपले सगळे कष्ट व्यर्थ जातात आणि म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती नाही किंवा तुम्हाला शत्रूचं नाव माहिती आहे आणि शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबली असेल आणि बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जडाऊ प्रवृत्तीची लोक राहतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असतं.
तर नेहमी ते आपलं वाईट कसं होईल यासाठी भरपूर प्रयत्न करत असतात आणि म्हणून यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी हे श्रावण महिन्यातील स्नान अत्यंत प्रभावी मानलं जातं. आता हे स्नान करण्यासाठी आपल्याला या श्रावण महिन्यातील सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर कोमट पाणी घ्या, नसेल तर तुम्ही गरम गरम पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे दूध. आता गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हणजे काय, तर गरम न केलेलं दूध असतं, तर ते तुम्हाला एक चमचाभर टाकायचं आहे. या दिवशी दुधाने स्नान केल्यामुळे आपलं शरीर हे पवित्र होत असतं, शरीराचं शुद्धीकरण होत असतं आणि म्हणून एक चमचाभर दूध तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गंगेचं पाणी. आता गंगाजल तुमच्याकडे जर असेल, एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल, गंगेचं पाणी असेल तर थोडंसं पाणी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर पहा, जिथं पूजा साहित्य मिळतं तर तिथे गंगाजलची बॉटल मिळते आणि ती तुम्ही तिथूनच आणून ठेवा. आणि प्रत्येक श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी तुम्ही गंगाजल जे आहे तर ते टाकून स्नान केलं तरीही चालेल किंवा सोमवारच्या दिवशी तुम्हाला गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे देखील आपलं शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होत असतं आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, काही दोष आपल्याला लागलेले असतील, शत्रूंचा त्रास असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि यानंतर तिसरी वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की बेलपत्र हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहे. बेलपत्राशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी एक बेलपत्र तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर या तीन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपण जे बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं होतं तर ते काढून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे आणि निर्माल्यामध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. बाथरूममध्ये तसंच पडलेलं राहू देऊ नका. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून किंवा लावून घ्यायचं आहे. वातावरण प्रसन्न करायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करा. दुधाने, दह्याने किंवा स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. शिवलिंगावरती तुम्हाला भस्म लावायचं आहे. त्याचबरोबर बेलपत्र, पांढरी फुलं, शमीचं पत्र हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. तसेच तुमच्या घराजवळ जर महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला आवर्जून जायचं आहे. जाताना तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, थोडंसं दूध, दही आणि मध त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि ते तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत. इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि हे तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. या दिवशीची शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ असणार आहे. जो व्यक्ती या दिवशी भक्तिभावाने तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात.
पुरुष देखील हा उपाय करू शकतात आणि स्त्रिया देखील हा उपाय करणार आहेत, कारण शिवामूठ तांदूळ असणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला या दिवशी दुधाचे पदार्थ वर्ज्य करता आले तर आवर्जून करा. या दिवशी पहा, भगवान महादेवांना दुधाचा अभिषेक करत असतो, त्यामुळे या दिवशी मानवाने दुधाचे पदार्थ सेवन करू नये असं म्हटलं जातं. प्रत्येक जणांना पाळणं शक्य होत नाही, पण तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी दुधाचे पदार्थ खाणं टाळा, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. तसेच या दिवशी आपण शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणार आहे, पण हे बेलपत्र चुकूनही सोमवारच्या दिवशी तोडू नका. सोमवारच्या दिवशी बेलपत्र ही तोडली जात नाहीत. आदल्या दिवशीच बेलपत्र तोडून ठेवा किंवा शिवलिंगावरती कोणी अगोदरच बेलपत्र अर्पण केलेलं असेल तर तेच उचलून घ्या, स्वच्छ धुवून घ्या आणि पुन्हा तुम्ही ते बेलपत्र जे आहे तर ते अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तसेच बेलपत्र अर्पण करताना त्याचा देठ जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि पालथं बेलपत्र हे ओलं करून मगच तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, दोघांचा अजिबात पटत नसेल, कोणत्याही कारणावर काही ना काही वादविवाद होत असतील तर या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. पती आणि पत्नी दोघांनी मिळून महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, महादेवांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेलं जे बेलपत्र असतं तर 2 बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत आणि दोघांनी ते बेलपत्र मंदिरामध्ये बसून तुम्हाला खायचे आहेत. ज्या बेलाच्या पानाला 3 पानं असतात तर किंवा 5 पानं असतात, असंच बेलपत्र घेऊन तुम्हाला एक एक बेलपान जे आहे तर ते मंदिरामध्ये बसून खायचं आहे. प्रत्येक सोमवारी तुम्ही हा उपाय करून बघा, 100% तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. हा उपाय देखील शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.